नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
जिल्ह्यात शाश्वत स्वच्छता राहावी व लोकांच्या आरोग्यात सुधारणा होऊन गावे आणि शहरे आरोग्य संपन्न व्हावी याच उद्देशाने कणकवली पंचायत समिती येथील परिसरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आल्याचे प्रतिपादन माऊली मित्र मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र पेडणेकर यांनी केले. माऊली मित्र मंडळ आणि जुना भाजी मार्केट व्यापारी मित्र मंडळ यांच्या वतीने कणकवली पंचायत समिती येथे स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यावेळी पेडणेकर बोलत होते. यावेळी अविनाश गावडे, प्रसाद उगवेकर, महानंद चव्हाण, CR Chavan, Prabhakar Kadam, Saeed Naik, Prasad Patade, Bhagwan Kasle, Babu Ghadigaonkar, Bhai Satam, Babi Phatak, Satish Rathod, Subhash Ubale, Nilesh Nikharge आदी मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज माऊली मित्र मंडळ, जुना भाजी मार्केट व्यापारी मित्र मंडळ आणि कणकवलीतील सर्व संलग्न मित्रमंडळांच्या वतीने आम्ही प्रथम शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची स्वच्छता करून, त्याचप्रमाणे प्रभू रामचंद्रांच्या इथल्या परिसराची स्वच्छता करून शिवछत्रपतींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करू. त्यानंतर आज या ठिकाणी पंचायत समितीच्या ठिकाणी जी काय अस्वच्छता होती त्यासाठी माझ्या मित्रमंडळाचे सदस्य महानंदा चव्हाण, अविनाश गावडे, प्रसाद पाताडे, CR Chavan, आमचे भावोजी आणि लहान थोर प्रभाकर कदम आणि लहान थोर मंडळी आमच्या मित्रमंडळात सामील होऊन या ठिकाणी अस्वच्छता जी आहे ती दूर करण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि या प्रयत्नातून आमचा उद्देश एकच आहे की इथे अशा प्रकारचं वातावरण असू नये जेणेकरून येणाऱ्या आणि आतील कर्मचाऱ्यांना ते अस्वच्छतेचं वाटेल आणि यापुढे त्याची दक्षता सर्वांनी घ्यावी. आणि या ठिकाणी येथे त्या स्वच्छता केली त्या ठिकाणी एक छोटासा बगीचा व्हावा जेणेकरून येणारे ऑफिस कार्यालयीन कामानिमित्त येथे येतील त्यांना ते बघून आधी प्रसन्न वाटावं आणि ते प्रसन्न वाटलं की तिथे अस्वच्छता नक्कीच होणार नाही याची मला खात्री आहे. कारण आपले लोक कोकणी लोक हा स्वच्छते प्रिय माणूस आहे, त्यामुळे जर गार्डन झालं तर अशा प्रकारची यापुढे अस्वच्छता दिसणार नाही याची मला खात्री आहे. एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
Sitraj Parab, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.